नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथील गो. सी. गावंडे महाविद्यालय येथे पत्रकार सन्मान सोहळा संपन्न. सोमवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी उमरखेड येथील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालय येथील म्युझियम सभागृहामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक BA जनसंज्ञापन व वृत्तपत्रिका पदवी शिक्षणक्रमद्वारा संपादक व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला व आत्मदर्पण विशेषांक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला विभागीय संचालक डॉक्टर सुभाष सोनवणे, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, शिक्षणशास्त्र विद्याशाखा डॉक्टर दयाराम पवार, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, अध्यक्ष यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज संस्था रामभाऊ देवसरकर, महाविद्यालयाचे सचिव यामा राऊत हे उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय नारायणराव वानखेडे, स्वर्गीय अनंतराव देवसरकर, स्वर्गीय आत्मारामजी गावंडे, बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भारताचे संविधान आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सर्व पत्रकारांचा भारताचे संविधान व शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य केंद्रप्रमुख डॉक्टर MB Kadam यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक लापसेटवार सर यांनी केले. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.